मित्रांनो, मेघालयामधील निसर्गरम्य शिलाँगमध्ये सुरू झालेली एक हनीमून ट्रिप एका भयानक हत्येच्या रूपामध्ये संपली. इंदूर येथील नवविवाहित Raja Raghuvanshi आणि त्याची पत्नी सोनम रघुवंशी वीस मे दोन हजार पंचवीसला शिलाँगला पोहोचले. परंतु अवघ्या तीन दिवसामध्ये तेवीस मे रोजी असा एक कट रचण्यात आला ज्यामध्ये राजाचा जीव गेला आणि देशभरामध्ये खळबळ उडाली. या गुन्ह्यामध्ये आता राजाची पत्नी सोनम हिचंच नाव पुढं आलं असून तीच पतीच्या हत्येच्या कटामध्ये सहभागी होती असं पोलीस तपासामध्ये समोर आलेलं आहे. परंतु ही हत्या नेमकी कशी घडली ते आपण पाहणार आहोत. बावीस मे रोजी हे जोडपं मावलखियात गावामध्ये पोहोचलं होतं आणि लिव्हिंग रूम ब्रिज पाहण्यासाठी तिथं गेलं. त्यांनी तिथल्या एका होमस्टेमध्ये रात्री मुक्काम केला. तेवीस मे रोजी सकाळी सहा वाजता ते स्कूटीवरून बाहेर पडले आणि त्यानंतर दोघंही गायब झाले. लक्षात ठेवा, चोवीस मे रोजी त्यांची स्कूटी शिलाँगपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर ओसारा हिल्सच्या पार्किंगमध्ये सापडली. अठ्ठावीस मे रोजी जंगलात दोन बॅगा सापडल्या. राजाच्या भावाने या बॅगांची ओळख पटवली. त्याच दिवशी वेसाडोंग धबधब्याजवळ एक खोल दरीतून राजाचा मृतदेह सापडला. त्याच्या मृतदेहाजवळ सोनमचे कपडे, औषधं आणि एक रक्ताने माखलेला दाओ खास जमातीचा पारंपरिक चाकू मिळाला. पोस्टमार्टम अहवालानुसार राजावर निर्दयीपणे हल्ला झाला होता. त्याला लाठाकाट्यांनी मारहाण करून चाकूने अनेक वार करण्यात आले होते. तर पहिला वार कुणी केला? तपासाच्या पुढील टप्प्यात समोर आलं की सोनमचे इंदूरमध्येच राहणाऱ्या राज कुशवाह नावाच्या तरुणाशी प्रेमसंबंध होते. पोलिसांनी या प्रकरणात राज कुशवाहासोबत विकी ठाकूर आणि आनंद या दोघांनाही अटक केलेली आहे. हत्या घडवून आणण्याची योजना सोनम आणि राज कुशवाहाने एकत्रितपणे आखली होती. त्यानंतर आनंदने राजवर पहिला वार केला. त्यानंतर इतर आरोपींनी राजाला ठार मारलं. या सर्व घटनेचा राज कुशवाह फोनद्वारे पाठपुरवठा करीत होता. सोनम तब्बल सतरा दिवस बेपत्ता होती. अखेर आठ जून रोजी ती उत्तर प्रदेशातील गाझीपूरमधील एका ढाब्यावर अत्यंत अस्वस्थ अवस्थेमध्ये आढळली. तिने स्थानिक पोलिसांसमोर आत्मसमर्पण करत असल्याची खळबळजनक कबुली दिली की तिनेच पतीच्या हत्येसाठी भाडोत्री गुंडांना सुपारी दिली होती. या धक्कादायक ट्विस्टने संपूर्ण प्रकरणाला वेगळंच वळण दिलेलं आहे. मात्र सोनमच्या वडिलांनी पोलिसावर आरोप केला की ते त्यांच्या मुलींना जबरदस्तीने गुन्हेगार ठरवत आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार सोनम निर्दोष आहे. मित्रांनो, ही झाली एकंदर घटनाक्रम. पहिला वार कुणी केला, हत्या का झाली, हे सगळं आता स्पष्ट आहे. कितीही तुम्ही बातम्या ऐकल्या, कितीही त्याचा उहापोह केला तरी त्यातून हेच काथ्याकूट निघणार आहे. आता मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओचा जो प्रश्न आहे की या दोघांचं लग्न किंवा अशी अनेक लग्न आहेत जे मुहूर्त पाहून झालेले आहेत, पंचांग पाहून झालेले आहेत किंवा वेगवेगळ्या देशामध्ये सुद्धा लक्षात ठेवा, हे केवळ एका धर्मापुरतं मर्यादित नाही, एका देशापुरतं मर्यादित नाही. ज्योतिषशास्त्र हे संपूर्ण जगभर वापरलं जातं. जगभरातील अनेक धर्मातील अनेक लोक याचा वापर करतात. परंतु हे वास्तव आहे का? तर अजिबात नाही. लक्षात ठेवा, जर हे वास्तव असतं तर अगोदरच कळलं असतं की असं असं होणार आहे, हनुमानच्या दिवशी बायको नवऱ्याचा काटा काढणार आहे, हे अगोदरच ज्योतिषशास्त्राला का कळलं नाही? एवढंच नाही तर अनेक लग्न आपण पंचांग पाहून, ज्योतिष पाहून करतो, परंतु त्यामध्ये ॲक्युरेसी असते का? तर अजिबात नाही. अनेकदा आपण पाहतो लग्नाच्या अगोदरच ॲक्सिडेंट होतो, लग्नाच्या अगोदरच मुलगी मरते किंवा मुलगा मरतो, म्हणजे लक्षात ठेवा, किंवा लग्नानंतर अनेकांचे घटस्फोट होतात. सध्या तर इतकं प्रमाण वाढलेलं आहे. यामागं वेगळी कारणं आहेत, लक्षात ठेवा. यामागं आधुनिकीकरण हे एक कारण आहे, मुलामुलींच्या वाढत्या अपेक्षा हे सुद्धा एक कारण आहे. आणि मित्रांनो, या सर्व गोष्टींचा आपण विचार कदापिही करत नाहीत. त्यामुळे मित्रांनो, हे केवळ एक पोट भरण्याचं साधन आहे, लक्षात ठेवा. मुहूर्त वगैरे काही गोष्ट नसती. काळ हा अखंड आहे, लक्षात ठेवा. कालाचं मापन करता येत नाही. फक्त आपल्या सोयीसाठी हे जे सध्या प्रचलित कालमापन आहे, इंग्रजी असेल, मराठी असेल, अन्य असेल, अन्य धर्मातील असेल, हे सगळं जण आपल्या हे सगळं आपल्या सोयीसाठी मानवाने निर्माण केलेलं आहे. वास्तविक काळ हा अखंड आहे. काळाची सुरुवात कधी झाली आणि काळाचा शेवट कधी होणार हे कोणीही सांगू शकत नाही. ना विज्ञान सांगू शकतं, ना अध्यात्म सांगू शकतं. त्यामुळेच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी या मुहूर्ताच्या भानगडीत पडू नका हे सांगितलेलं आहे. तर मुहूर्त कसा पाहायचा हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. हाची मुहूर्त सगुण हृदयी देवाचे चरण. लक्षात ठेवा, तुम्हाला एखादा विधी करायचा आहे, लग्न करायचंय, तर त्या दिवशी हवामान अंदाज कसा राहील, पाऊस कसा राहील, येणारा जाणाऱ्याला त्रास राहणार नाही ना, स्वच्छ हवा, पाणी, ऋतू या गोष्टींचा विचार करून वेळ काळ ठरवावा. यामध्ये कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नाही, दिवस पाहण्याची गरज नाही. कोणताही काळ शुभ किंवा अशुभ नसतो, कोणतंही ठिकाण शुभ किंवा अशुभ नसतं. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, मही जी अखंड सोहळी, मही म्हणजे ही पृथ्वी, ही अखंड सोवळी आहे. पृथ्वीमधला एक भाग पवित्र आणि एक भाग अपवित्र असं कधीही होत नसतं. त्यामुळे या शुभ अशुभ संकल्पनेमधून लक्षात ठेवा, या अंधश्रद्धेच्या संकल्पनेतून बाहेर पडा.
अशी अनेक उदाहरणं आहेत. ॲक्युरेसी जर हे सायन्स असतं, जर हे विज्ञान असतं किंवा हे जर सत्य असतं तर त्यामध्ये शंभर टक्के ॲक्युरेसी असते. यामध्ये कसलीही ॲक्युरेसी नाही, यामध्ये कसलीही गॅरंटी नाही. लक्षात ठेवा, एखादी गोष्ट ज्यावेळेस आपण सिद्ध करतो त्यावेळेस त्यामध्ये शंभर टक्के ॲक्युरेसी असते, परंतु यामध्ये तसं नाही. हे केवळ एक थोतांड आहे. लक्षात ठेवा, हा केवळ एक पोटा पाण्याचा धंदा आहे. आणि यावर भाष्य का करायचं, यावर बोलायचं का? कारण याच्याद्वारे बहुजन समाजाला पूर्णपणे अंकित करून या लोकांनी ठेवलेलं आहे. अज्ञानाच्या अंधश्रद्धेच्या खाईमध्ये ढकलण्याचं काम केलेलं आहे. आणि जोपर्यंत वैज्ञानिक दृष्टिकोन या लोकांमध्ये निर्माण होणार नाही तोपर्यंत बहुजन समाजाचं भलं करणार नाही. भारताचं संविधान लक्षात ठेवा, कायदा आपल्या बाजूने आहे. भारताचं संविधान सांगतं तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी प्रयत्न करा, लोकांना त्या पद्धतीने सांगा. हे भारतीय संविधान सांगतं, हे आपले मूलभूत कर्तव्य आहे, हे भारतीय संविधानाने सांगितलेलं आहे आणि त्यानुसार आपण काम करत आहोत. लक्षात ठेवा. आणि खास करून लक्षात ठेवा, वारकरी साधू संतांनी सुद्धा याच दृष्टिकोनातून काम केलेलं आहे. त्यावेळेस तर संविधान नव्हतं, काही नव्हतं, त्यावेळेस सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी हे काम केलेलं आहे. त्यामुळे आपला हा वारसा किती महान आहे. वारकरी साधू संत महामानव आपल्या बाजूने असताना सुद्धा एकीकडे या मानणाऱ्यांची संख्या पंच्याऐंशी टक्के सुद्धा असताना सुद्धा महामानवांना साधू संतांना मानणाऱ्यांची संख्या पंच्याऐंशी टक्के असताना सुद्धा हा बहुजन समाज या अंधश्रद्धेच्या खाईमध्ये लोटला गेलेला आहे. आणि लक्षात ठेवा, लोकांना फसवणाऱ्या, अंधश्रद्धा अज्ञान पसरवणाऱ्या लोकांच्या कथेमध्ये लाखो लोक जाणारे कोण आहेत? ते आमचेच बहुजन आहेत. आणि ते कशामुळे जातात? कारण आपण सत्य सांगायला भीतो. संविधान आपल्यासोबत असताना, कायदा आपल्यासोबत असताना, वारकरी साधू संत आपल्यासोबत असताना, महामानव सोबत असताना आपल्याला भिण्याची काय गरज आहे हे मात्र कळायला मार्ग नाही. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.